या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number 4, Rahat centre, park Siddheshwar Peth, Solapur.
त्यामुळे सवाना दादा, तुम्ही तलाक अध्यक्ष असताना सुद्धा अधिवेशनात तुम्ही आपल्या घरातला दुष्काळ निधी राहिला आणि बाहेरचा दुष्काळ निधी दिलाय. त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातला आणि मोहोळचा राहिलेला दुष्काळ निधी हा मिळाला पाहिजे अशी मागणी आमची महाराष्ट्र सरकारकडे आहे. येत्या 8 दिवसात तातडीनं हा दुष्काळ निधी, पीक विम्याच्या रकमा आणि रस्त्याचं काम चालू हवं आणि मला वाटतं मतदाराची यादीची चौकशी झाली पाहिजे. तो अधिकारी कोण आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाहीतर हा अधिकारी अतिरेकी आणून सुद्धा मतदार यादीत नाव देऊन वाट लावून टाकेल महाराष्ट्राची, सोलापूर जिल्ह्याची. त्यामुळे या मागणीचा विचार करा, अन्यथा हे आंदोलन अतिशय उग्र स्वरूपाचं होणार आहे. बेमुदत धरणे आंदोलन आहे. निर्णय होत नाही, लेखी ठोस आश्वासन मिळत नाही, रस्त्यामध्ये खडी पडत नाही, तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही.